मासे खाल्ल्याने शरीरात काय काय परिणाम होतात एकदा आवर्जून बघा. मित्रांनो, मासे हे केवळ एक स्वादिष्ट आणि अष्टपैलू अन्न नाही, तर ते आरोग्यासाठी अनेक फायदे देखील देते. अत्यावश्यक पोषक तत्वांनी युक्त मासे हा उच्च गुणवत्तेचे प्रथिने, ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स, जीवनसत्वे आणि खनिजे याचा उत्तम स्रोत आहे. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की मासे खाल्ल्याने आपल्या शरीरात काय काय परिणाम होतात आणि काय फायदे होतात याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. मित्रांनो, माशांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असते. मासे विशेषतः सॅल्मन, मॅकरेल, सार्डिन आणि ट्राऊट यासारख्या फॅटी माशांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स मुबलक प्रमाणात असतात आणि या माशा असंख्य आरोग्य फायद्यासाठी ओळखल्या जातात, ज्यात जळजळ कमी करणे, मेंदूच्या आरोग्यास समर्थन देणे, हृदयाचे आरोग्य सुधारणे आणि निरोगी त्वचेला प्रोत्साहन देणे समाविष्ट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मासे हे हृदयाचं आरोग्य जपण्यासाठी सुद्धा आपल्याला खूप मदत करतात. माशांच्या नियमित सेवनामुळे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधित रोगाचा धोका कमी होतो. माशांमध्ये आढळणारे ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स रक्तदाब कमी करण्यास, ट्रायग्लिसराईडचे प्रमाण कमी करण्यास आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होण्यास प्रतिबंध करण्यास मदत करतात. हे घटक निरोगी हृदयासाठी योगदान देतात आणि हृदयरोग आणि स्ट्रोकचा धोका कमी करतात. मित्रांनो, हे मासे मेंदूचे कार्य आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी सुद्धा आपल्यासाठी खूप उपयोगात येतात. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स विशेषतः DHA मेंदूच्या विकासात आणि कार्यांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. ओमेगा-3चे पुरेसे सेवन सुधारित संज्ञानात्मक कार्य, स्मरणशक्ती आणि संपूर्ण मेंदूच्या आरोग्याशी संबंधित आहे. हे अल्झायमर सारख्या न्यूरोडिजनरेटिव्ह रोगांचा धोका कमी करण्यास आणि उदासीनता आणि चिंता यासारख्या मूड विकार सुधारण्यास देखील आपल्याला खूप प्रमाणात मदत करतात. मित्रांनो, त्याचबरोबर मासे हे आपल्या डोळ्यांसाठी खूप लाभदायक ठरू शकतात. काही प्रकारचे मासे जसे की सॅल्मन आणि ट्यूना यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आणि DHA नावाचे आणखीन एक महत्त्वाचे पोषक तत्वांनी समृद्ध असतात. हे पोषक डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत आणि वय संबंधित मॅक्युलर डिजनरेशन आणि कोरड्या डोळ्यांच्या सिंड्रोमचा धोका कमी करण्यास हे मासे आपल्यासाठी खूप उपयोगात येऊ शकतात. मित्रांनो, मासे हा उच्च गुणवत्तेच्या प्रथिनांचा उत्कृष्ट स्रोत आहे. हे शरीराच्या ऊतीच्या वाढीसाठी, दुरुस्तीसाठी आणि देखभालीसाठी आवश्यक असलेले सर्व आवश्यक ॲमिनो ॲसिड प्रदान करते. स्नायूच्या वस्तुमान वाढवण्यासाठी, रोगप्रतिकारक कार्यास समर्थन देण्यासाठी आणि निरोगी केस, त्वचा आणि नखे यांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रथिने देखील खूप आवश्यक असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे फायदे तुम्हाला माशांमधून मिळत असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या जेवणामध्ये माशाचे सेवन नक्की करायला हवे. यामुळे तुम्हाला भरपूर असा फायदा होईल आणि त्याचबरोबर दवाखान्यात जाण्याचे भरपूर असे पैसे तुमचे वाचतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे मासे खाल्ल्याने आपल्या शरीरात फायदे होऊ शकतात. तर मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.